ए, आज कराटे काय शिकवले ते दाखव.
व्हिडिओ करतो.
नाही, व्हिडिओ नाही करीत. पण मुन्ना, तू कराटे कशाक शिकतो?
आता कोण जर आपल्याक मारूक बिरूक इला तो मोठेपणी, तर आपण जायचा, हे बघ, तोंडाचा पण शिकवलं नाही. तोंडाचा कसा करायचा, हे बघ, असा. हा! म्हणजे बघ, असं तुझ्या तोंडाजवळ येतं. हा, अजून हय मारूचा असताना, होय, तेव्हा तेव्हा.
आणि मोठेपणी समजा तुझ्या समोरचो बंदूक घेऊन इलो तुका मारूक, तर कराटे शिकान
नाही, तर ता पण शिकवतात, ता पण शिकवत, ता शिकवणारच नंतर.
काय शिकवणार?
ता पण शिकवणार.
अरे, पण लांबनाच तुझ्यावर गोळी झाडल्यान तो काय?
अरे, शिकवतले रे बाबा.
काय गोळी हातात कशी धरायची?
हा, चाललं ना.
मग?
कसा वाचायचा आता? असा जा.
तेलुगू पिक्चरात अशी गोळी धरतात बघ हातात, <laughs> ता शिकवतले गोळी हातात धरायची.
अरे, तसा नाही. असं जायचं. तर अजून का शिकूक नाही.